एक अभूतपूर्व यश महायुतीच्या वतीने आपल्या अहिल्यानगरमध्ये जनतेने दिले आणि दहा म्हणण्यापेक्षा अकरा म्हणायला हरकत नाही, कारण की शिंदे साहेब या ठिकाणी सभापती पदावर विराजमान झाले. दिलेला प्रत्येक शब्द या तालुक्याच्या, या जिल्ह्याच्या भवितव्यासाठी आपण पूर्ण करण्याकडे वाटचाल करत आहोत. आमदार संग्राम जगताप असतील, मी असेल, पंधरा एप्रिलला आपण या नगरची विस्तारित एमआयडीसीचं भूमिपूजन ठेवलं, जो शब्द आपण लोकसभेला दिलेला होता. आणि त्याचबरोबर बत्तीस वर्षाच्या पस्तीस वर्षाच्या संघर्षानंतर माननीय कर्डिले साहेब असतील, माननीय पाचपुते साहेब असतील, त्या कालावधीमध्ये अनेक नेत्यांनी, सकाळी कृती समिती असेल, या सगळ्यांच्या प्रयत्नांना यश आणि तुमच्या सगळ्यांच्या प्रार्थनामुळे या विभागाचं जबाबदारी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांवर आली. चार महिन्यापासून या विभागाची जबाबदारी पार पडत असताना आपण एकच निर्णय घेतला की कुठल्याही परिस्थितीमध्ये साकळाईला आपण पाणी आरक्षित केल्याशिवाय आपल्याला प्रशासकीय मान्यता देण्यात येणार नाही. आणि म्हणून आपण घोडच्या प्रकल्पामधून दोन टीएमसी पाणी साकळाईला आरक्षित केलं. पुढच्या एक महिन्यामध्ये त्याची प्रशासकीय मान्यता केली जाईल आणि एक भूतो ना भविष्य असं आपण निविदा काढून भूमिपूजनाचा कार्यक्रम माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या हस्ते वाळकी किंवा कर्डिले साहेब म्हणतील त्या गावामध्ये घेणार आहोत. हे सगळे ते प्रकल्प आहेत जे यदा कदाचित पूर्ण झाले नसतील, पण आपण विकासासाठी कटिबद्ध आहोत. राजकीय निर्णय काही जरी असला, लोकांनी काही जरी कौल दिला असेल.